नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आलो आहोत आम्ही धुळ्याला, दिनेशच्या कॉलेजला आलो आहोत आम्ही आता. तर आता बघा, इथं आम्ही बाईक लावली नाही तर आम्ही पायी पायी निघालो आता गेटकडे. तर खूप छान कॉलेज आहे दिनूचं आणि मी आज पहिल्यांदाच आलेली आहे या कॉलेजमध्ये, कारण आज पॅरेंट्स मीटिंग ठेवलेली होती सरांनी आणि तिथं सांगितलं होतं की सगळ्यांनी इथं उपस्थित राहा म्हणून. तर दिनेशचा मला फोन आला की आई आणि पप्पा तुम्ही दोघंजणी तिथं हजर राहा. तर हे कॉलेज आहे SVKM college आहे धुळ्याला. तर खूप सुंदर कॉलेज आहे. तर आम्ही आलो मेन गेटजवळ आलो आता. तर इथून थोडं मी तुम्हाला बाहेरचा जो लुक आहे तो दाखवते. तर इथं सगळं प्रकारचं शिक्षण तुम्ही घेऊ शकता, जसं की ITI, diploma, engineering, D pharmacy, B pharmacy, असे सगळं शिक्षणाची सोय आहे. तर इथं बघा गेटजवळ आलो आणि लगेच इथं गाडी भेटली आम्हाला आणि ते दादांनी विचारलं की ते कुठे जायचं आहे तुम्हाला, तर आम्ही सांगितलं डी फार्मसी फर्स्ट इयरला. तर त्यांनी आम्हाला लगेच गाडीत बसवलं आणि लगेच आम्हाला सोडायला ते निघाले. तर खूप छान अशी सुविधा होती. तर इथं आपण आल्यावर आपल्याला कोणाला विचारायची सुद्धा गरज नाही आहे, फक्त गाडीजवळ जायचं आणि गाडीत बसायचं आणि ते दादा आपल्याला जिथं जायचं तिथं लगेच सोडतात. तर असं खूप छान असं हे कॉलेज आहे आणि खूप सुंदर कॉलेज होतं आणि शिक्षण पण खूप छान आहे या कॉलेजमध्ये. तर मी आता गाडीत बसले आणि आता आम्ही निघालो. तर असं वाटत की आम्ही का दुसऱ्या परगावी किंवा परदेशी आलो आहेत असं मला वाटत होतं. तर इथून बघा आता जवळच आलेलं आहे दिनेशचं कॉलेज, कारण इथून गेटपासून गाडीवरतीच आम्हाला 3 ते 4 मिनटं लागलेत यायला, कारण खूप मोठं कॉलेज आहे. तर आता दादांनी आम्हाला इथं सोडलं आणि हा बाहेरचा लुक तुम्हाला मी थोडासा दाखवला कॅमेऱ्यामध्ये. तर इथं पॅरेंट्स मीटिंग होती, तर इथं सगळेजण आम्ही बसलो होतो मीटिंगला आणि तिथले जे सर होते किंवा टीचर होत्या तर त्यांनी पण खूप छान असं सांगितलं आम्हाला. आणि जे मुलं अभ्यास करत नाही किंवा ज्यांनी छान अभ्यास केला असे सगळ्यांबाबत त्यांनी आम्हाला सगळ्यांविषयी माहितीसुद्धा दिली आणि खूपच छान अशी मीटिंग भरवली होती. खूप सुंदर मीटिंग होती आणि त्यांनी जे काही सांगितलं तर ते प्रोत्साहनदायक सांगितलं की सगळ्याच मुलांना प्रोत्साहन मिळेल किंवा आईवडिलांना प्रोत्साहन मिळेल असं त्यांनी माहितीसुद्धा दिली आम्हाला खूप सुंदर. तर इथं आम्ही कमीत कमी 1.5 ते 2 तास मीटिंगमध्ये बसलो होतो. ज्याला काही प्रश्न असेल त्यांनी प्रश्न पण विचारले किंवा कोणाला काही बोलायचं असेल तर त्यांनीसुद्धा तिथं स्टेजवर जाऊन भाषण वगैरे केलं. तर असं पॅरेंट्स मीटिंग आज मी पहिल्यांदाच बघितली माझ्या आयुष्यामध्ये. मी अजूनपर्यंत काही पॅरेंट्स मीटिंग बघितलेली नव्हती. तर आम्ही इथं मीटिंग केली आणि थोडंसं परत मग आम्ही बाहेर गेलो, दिनेश आणि मी आणि दिनेशचे पप्पा आम्ही थोडं बाहेर गेलो साईडला आणि आम्ही तिथं थोडं गप्पा मारल्या. आम्ही अर्धा पाऊण तास गप्पा मारल्या आणि तिथं त्याची जी टीचर होती ते टीचर किंवा सर ते आम्हाला 2-3 जणी आले भेटायला आणि त्यांनी सांगितलं दिनेशबाबत, म्हणजे दिनेशबद्दल थोडी माहिती दिली. तर खूप त्यांनी कौतुक केलं दिनेशचं आणि ते कौतुक ऐकून थोडं मन असं प्रसन्न झालं की आपला दिनेश खूप छान शिकतोय बा, असं मनाला थोडा धीर आला. आणि आता आम्ही दिनेशला भेटून निघालो आता आम्ही घराकडे. तर घरीसुद्धा आम्हाला सोडायला म्हणजे गेटपर्यंत गाडीच होती, तर त्या गाडीत बसलो आम्ही आणि निघालो आता परत आपल्या घरी. तर आजची मीटिंग खूप सुंदर होती आणि दिनेश जाता जाता थोडा नाराज झाला होता, कारण आम्ही त्याला भेटून घरी येत होतो, तो थोडासा नाराज झाला. पण शिक्षणासाठी थोडंसं आईवडिलांपासून दूरच राहावं लागतं, तरच आपण काहीतरी शिकतो. तर असं आम्ही समजावून सांगितलं आणि घरी आलो. तर गेटजवळ आलो आम्ही आणि आता निघालो घरी. तर दिनेश पप्पा गेले बाईक घ्यायला. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटू. तोपर्यंत धन्यवाद. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा.